नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मोशी येथील बोराडेवाडी या परिसरामध्ये वुड्सविला फेज 2 त्याच्या पाठीमागल्या साईडला खूप मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. हे जे लाकडाचं गोडाऊन आहे, या गोडाऊनला सध्या आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर घटनास्थळावरती अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते आग विझवण्यासाठी या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करत आहेत. खरं तर आपण बघतोय की हे जे गोडवान जे आहे ते लाकडाचं गोडाऊन होतं. लाकडाच्या गोडवानला सध्या आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते सध्या आग विझवत आहेत, शर्तीचे प्रयत्न करत आहेत, परंतु या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आग कोणत्या कारणामुळे लागली आहे समजू शकलेलं नाही आहे. परंतु अग्निशामक दलाच्या गाड्या आपण पाहू शकतो या ठिकाणी 5 ते 6 गाड्या आहेत. येण्यासाठी हा सिंगल रस्ता आहे, त्यामुळे एकाच्या पाठीमागे एक ज्या गाड्या ज्या लागलेल्या आहेत आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. परंतु घटनास्थळावरती या ठिकाणी सध्या आपण बघतोय बग्यांची गर्दी देखील खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. या साईडला जर आपण बघितलं तर सगळे नागरिक बघतायत, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. खरं तर या ठिकाणी जे गोडवान जे आहे ते लाकडाचं गोडवान आहे, खूप मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. आगीचं कारण अजून देखील अस्पष्ट आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या घटनास्थळावरती अग्निशामक दलाच्या जवानांकडून केलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आग सध्या या बोराडेवाडी परिसरातील उडसविले फेज 2 या पाठीमागल्या साईडला जी एक लाकडाचं गोडवान आहे, या गोडवानला जे आहे ते सध्या आग लागल्याचा प्रकार सध्या समोर आला आहे. पाहू शकतो आपण घटनास्थळावरती जे हे जे लाकडाचं गोडाऊन जे आहे ते अशा पद्धतीने लाकडाचं गोडाऊन आहे. याच लाकडाच्या गोडाऊनला अशा पद्धतीनं आग लागल्याचा प्रकार समोर आला आहे. घटनास्थळावरती जे असे बॉक्स बनवले जाणारे जी कंपनी होती लाकडाची, त्याच कंपनीला या ठिकाणी सध्या हे मोठं गोडाऊन आहे, पत्र्याचं गोडाऊन आहे. याच गोडाऊनला सध्या आग लागली आहे. या ठिकाणी जे अग्निशामक दलाचे जवान जे आहेत या ठिकाणी कटरच्या साह्यानं पत्रे तोडतायत. एकंदरीत त्याच माध्यमातून आपण बघतोय खरं तर अग्निशामक दलाच्या जवानांकडून जशा ज्या प्रयत्नांकडून जे आग विझवण्याचं प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत त्या प्रयत्नाला यश येत आहे. खरं तर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात आग होती, थोडी आटोक्यात आली आहे. उडसविले फेज 2 बोराडेवाडी या ठिकाणी जी आहे ती आग लागली एका लाकडाच्या कंपनीला. घटनास्थळी इथल्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या शहराध्यक्षा कविताई आल्हाट या घटनास्थळी दाखल झाल्यात. ताई माझ्यासोबत आहेत. ताई, एकंदरीत काय सांगाल, घटनास्थळी दाखल झालात, एकंदरीत हे गोडवण होतं, लाकडाचं गोडवण, त्याला आग लागली. अग्निशामक दलाला तातडीनं कळवल्यामुळे सध्या आता आग नियंत्रणात येते, काय सांगाल?
एकतर काय झालंय, हे गोडाऊन बंद केलं होतं, शॉप बंद करून सगळे कामगार बाहेर होते, पण शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागलेली. आतमध्ये एकही माणूस, जीवितहानी कोणतीही झालेली नाहीये, परंतु बाकीच्या वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. आता आग जी आहे ती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशामक दलाचे सगळे जवान या ठिकाणी आलेत. 5 ते 6 गाड्या अग्निशामक दलाच्या इथे आहेत. नाळे साहेबांशी बोलणं झाल्यावर त्यांनीही गाड्या इथे पाठवलेल्या आहेत. आपल्या पालिकेच्याही गाड्या या ठिकाणी आहेत, पिंपरीच्या आणि पूर्ण मोशीच्याही आपल्या इथे गाड्या आलेल्या आहेत. त्यामुळे आग ही आटोक्यात येईल. जे इथले मूळ ज्या कंपनीचे मालक होते ते भालेराव जे आहेत त्यांच्या या गोडाऊनला ही आग लागलेली आहे. परंतु जीवितहानी कोणतीही झालेली नाही आणि ही आग शमवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करत आहोत आणि आत्ता ही आग जी आहे ती आटोक्यात आलेली आहे.
खरं तर इथं जी आग लागली, ज्या गोडाऊनचे जे मालक आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर ही आग कशा पद्धतीने लागली आणि किती नुकसान झाले?
शॉर्ट सर्किटमुळे लागलेली आग, कारण आम्ही सगळे बाहेर होतो, पॅकिंगसाठी गेलो होतो, पॅकिंगची कामं असतात आमची. तर नुकसानीचा असं काय अंदाज सांगू शकत नाही आता लगेच. भरपूर मटेरियल वगैरे होतं आतमध्ये, फाईलचं म्हणजे वुडनचं सगळं मटेरियल होतं, एक्सपोर्टचं वगैरे, मशीन वगैरे होते आमच्या.
मशिनरी वगैरे किती नुकसान झालं असेल साधारणतः?
6-7 लाख रुपये, 7-8 लाख रुपये.
6-7 लाख, 7-8 लाख मशीन मटेरियलच होतं फक्त 7-8 लाखामध्ये.
7 ते 8 लाखाचं नुकसान झाल्याचा इथं जे कंपनी चालक आहेत ते दावा करतायत. परंतु घटनास्थळावरती हे सगळ्या अग्निशामक दलाच्या ज्या गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी दाखल झाल्यात. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेत, आग विझवत आहेत. या ठिकाणी कविताताई आल्हाट आहेत, ज्या ठिकाणी जे ओनर आहेत त्या शॉपचे त्यांच्याशी चर्चा करतायत, एकंदरीत आगीविषयी माहिती घेत आहेत. ज्या ठिकाणी आग लागली त्या ठिकाणी ह्या घटनास्थळी दाखल झाल्या तातडीनं. खरं तर माहिती स्थानिक पातळीवरती या ज्या आगीची घटना घडली त्या ठिकाणी येऊन सांत्वन करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्या ठिकाणी ज्या कविताताई आल्हाट आहे त्या ठिकाणी त्या व्यक्तीबरोबर चर्चा करतायत आणि एकंदरीत आग जी कशा पद्धतीने लागली याचा एकंदरीत त्या आढावा घेत आहेत. परंतु सध्या या परिसरामध्ये आपण पाहतोय या ठिकाणी जी आग जी लागलेली होती सध्या आता आटोक्यात आली आहे. परंतु सध्या ही आग जी होती या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आग लागलेली होती. अग्निशामक दलाकडून जे आहे ते सध्या आग विझवण्यासाठी जे आहे ते शर्थीचे प्रयत्न अजून देखील सुरू आहेत. आग अजून देखील आहे, त्यामुळे अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते शर्थीचे प्रयत्न आग विझवण्यासाठी करताना पाहायला मिळून येत आहेत.